Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नांदेड. पूर्वसूचना न देता शेतातून रस्ता काढल्यामुळे शेतकऱ्याची आत्महत्या, अभियंता व ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी, यासाठी आमरण उपोषण. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील मौजे धानोरा येथील शेतसर्वे नंबर बावन्न ऑब्लिक तीन ऑब्लिक सी मयत जाधव माधव बापूराव यांच्या आईच्या नावे असलेल्या शेतजमिनीतून कोणतीही पूर्वसूचना न देता डांबरी रस्त्याचे काम केल्यामुळे मयत शेतकरी माधव वानखेडे यांनी आत्महत्या केली, अशी तक्रार मयताची बहीण पूजा चव्हाण यांनी केली आहे. त्यानुसार उपोषणकर्त्याची मागणीप्रमाणे आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभाग हदगाव येथील अभियंता व ठेकेदारावर कलम तीनशे सहानुसार गुन्हा दाखल करणे व मालकी शेतजमिनीतून होत असलेला डांबरी रस्ता तात्काळ थांबवून रस्त्यात गेलेली शेतजमीन परत देण्याची मागणी मयताची बहीण उपोषणकर्ता पूजा चव्हाण यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
साठी यावर उपोषणासंदर्भात काय काय मागणी आहे?
अं, माझं नाव पूजा निवृत्ती चव्हाण आहे. मी मयत माधव बापूराव वानखेडेची बहीण आहे. मी जिल्हाधिकारी कार्यालयाला काल दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणासाठी बसलेली आहे. माझा भाऊ अं, माझ्या वडिलोपार्जित ज- माझ्या वडिलांची मालकी हक्काची जमीन आहे. मालकी हक्काच्या जमिनीमधून जबरदस्ती रोड नेता येतं. तळेगाव ते टाकराळा रोड नेता येतं. तळेगाव ते टाकराळा रोड नेत असल्यामुळे धानोरा येथून तळेगाव ते टाकराळा रोड नेता येतं. ते नेत असल्यामुळे माझा माझ्या वडिलांनी वेळोवेळी तहसील कार्यालयाला निवेदन दिले तर जिल्हा प- याला- जिल्हा परिषदला पण निवेदन दिले तर आणि वेळोवेळी निवेदन दिले, तोंडी सांगितले तरी जिल्हा परिषदने आणि त- तहसीलदारांनी याच्यावर कोणतीही कार्यवाही केलेली नाही. एक माझ्या भावांनी सुद्धा इंजिनियरशी चर्चा केली. चर्चा केली असता माझ्या भावानी इंजिनियरची आणि माझ्या भावाची थोडीशी वादावादी झाली. इंजिनियरने माझ्या भावाला धमकी दिली की जेसीबी खाली चिरडतो, जेसीबी खाली चिरडतो म्हणलं की त्याच दिवशी नाईट रात्रीला माझ्या भावाने नऊ ते दहाच्या दरम्यान गळफास घेतला. माझी फक्त जिल्हाधिकारी का- साहेबांना एकच विनंती आहे, या अ, प्रकरणाशी संबंधित संबंधित अ, अभियंता, जेई, ठेकेदार, गुत्तेदार यांच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. माझ्या वडिलांच्या शेतातून जो रोड जात आहे तो रोड तात्काळ थांबवावा. माझ्या वडिलांची जमीन मोजून द्यावी आणि रोड न्यावा त्यांनी.
या ठिकाणी निवेदन दिलं
हो.
साहेबांना.
आणि निवेदन देताना काय आश्वासन दिलं? निवेदन देते वेळेस काय सांगितले साहेबांनी?
साहेबांनी निवेदन देते वेळेस तर अ, आम्ही अपर जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. अपर जिल्हाधिकारी साहेबांनी अ, कार्यवाही करू असं सांगितलं, पण अ, निदान पंधरा दिवस झाले, आम्ही वीस तारखेला निवेदन दिलेलं आहे. पंधरा दिवसामध्ये कुठलीही कार्यवाही केलेली नसल्यामुळे आम्हाला आमरण उपोषणासाठी बसावं लागलं.
पुढची भूमिका काय असेल? मागण्या जर मान्य झाल्या नाही तर पुढची भूमिका काय असेल?
मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही उपोषणाहून उठणार नाही. एक तर आमच्या मागण्या मान्य कराव्या, नाहीतर मग आम्हाला आत्मदहन करावं लागेल इथं.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.